Audio Jungle. Audio Jungle.
सेक्सटार्शन गुन्ह्यातील संशयित न्यायालयीन बंदिवान तरुणीने आपल्या लाल ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे जेलमधील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर टांगला गेला आहे. या तरुणीच्या आत्महत्येमुळे सेक्सटार्शन या प्रकरणाला वेगळे वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 289 CCTV कॅमेरे आणि सुरक्षेसाठी असलेल्या 50 कर्मचाऱ्यांची नजर चुकवून या तरुणीने आत्महत्या केली कशी? हा प्रकार कोणाच्या लक्षात आला कसा नाही? ती तरुणी कोणत्या गुन्ह्यात अटकेत होती? पोलीस अधिकाऱ्यांनी तिला टॉर्चर केले का? तिच्या पालकांनी काय काय आरोप अधिकाऱ्यांविरुद्ध केले? या प्रकरणाचे पुढे काय होणार? हे असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण झाले आहेत. या प्रकरणाचा सारा घटनाक्रम आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी तात्काळ सबस्क्राईब करावे आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायचं विसरू नका. सध्या डिजिटलचा जमाना आहे. डिजिटल युगात लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सगळेच जण मोबाईल वापरतात. स्मार्टफोन किंवा अँड्रॉइड मोबाईल या फोनद्वारे सोशल मीडियाचाही प्रचंड वापर वाढला आहे. कोणी फेसबुकवरून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतं, तर कोणी ट्विटरवरून ट्विट करतं, कोणी व्हॉट्सअपवरून चॅटिंग करतं, तर कोणी इंस्टाग्रामवर आपले व्हिडिओ व्हायरल करतात. या सर्व सोशल मीडियाच्या वापरातूनच सायबर क्राईमने जन्म घेतला आहे. सायबर क्राईमचे दररोज गुन्हे वाढत आहेत. अशाच प्रकारे धुळ्यात देखील एक गुन्हा घडला, तो असा. धुळ्यातील एका तरुणीने नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार शहरात राहणाऱ्या एका शिक्षकाला व्हॉट्सअपद्वारे मेसेज पाठवला. त्या मेसेज पाहून त्या शिक्षकाने त्या मेसेजला प्रत्युत्तर दिले. यानंतर दोघांमध्ये व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग सुरू झाली. सुमारे ही चॅटिंग महिनाभर चालली. या दरम्यान शिक्षक आणि त्या तरुणीमध्ये मैत्रीचे नाते निर्माण झाले.
महिनाभरानंतर त्या तरुणीने संबंधित शिक्षकाला कॉलद्वारे धुळ्यात येण्यास विनंती केली. मला आपल्याला भेटायचे आहे, भेटल्यानंतर आपण गप्पा मारूया, अशा पद्धतीने तिने विनंती केली. या विनंतीवरून या आमिषाला तो शिक्षक बळी पडला. त्याने तात्काळ तिला भेटण्याचे होकार दिला आणि एका वाहनातून बसद्वारे तो धुळ्यात आला. ठरल्याप्रमाणे सदर तरुणी इप्सित स्थळी त्याला घेण्यासाठी उपस्थित होती. सदर शिक्षक बसद्वारे धुळे शहरात आला. त्या ठिकाणी उतरल्यानंतर तरुणीने सोबत आणलेल्या तिच्या ॲक्टिवा गाडीवर त्या शिक्षकाला आपल्या इप्सित स्थळी नेले. सदर तरुणी आणि तो शिक्षक एका घरात गेले. त्या ठिकाणी त्यांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. तेवढ्यात 4-5 जण त्या ठिकाणी आलेत आणि शिक्षक तरुणीचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढले. त्यानंतर सदर शिक्षकाला ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार सुरू झाला. त्या 4-5 तरुणांनी शिक्षकाला धमकी दिली, तुझे अश्लील फोटो व्हिडिओ व्हायरल केले जातील, शिक्षकी पेशेला काळीमा फासला जाईल, तुझी समाजातील प्रतिष्ठा कमी होईल, अशी धमकी देऊन एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 12 लाख रुपयांची खंडणी मागितली. या प्रकाराने सदर शिक्षक घाबरला. या प्रसंगातून आपल्याला बाहेर पडायचे आहे हा विचार करून त्याने तरुणांच्या मागणीला होकार दिला आणि 12 लाख रुपये देण्याचे कबूल केले. तो शिक्षक कसाबसा बाहेर पडला आणि थेट धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांचे कार्यालय त्याने गाठले. या ठिकाणी सदर शिक्षकाने घडलेला प्रकार सांगितला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून देवपूर पोलीस ठाण्यामध्ये शिक्षकाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने संबंधित अज्ञात तरुणांना अटक केली. त्यांच्या सांगण्यावरून ज्या तरुणीने शिक्षकाला धुळ्यात बोलावले होते त्या संशयित तरुणीला देखील 15 जानेवारी रोजी अटक केली. तिला न्यायालयात उभे केले असता 19 जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. दरम्यान न्यायालयाच्या आवारामध्ये सदर तरुणीला तिचे पालक भेटले होते.
त्यावेळेस त्या तरुणीने मला पोलीस अधिकाऱ्यांनी मारले, महिला पोलिसांनी मारले, तसेच खूप टॉर्चर केले आणि याच गुन्ह्यात नव्हे तर अशा असंख्य गुन्ह्यांमध्ये तुला अडकून टाकू अशा धमक्या देऊन गुन्हा कबूल कर असे सांगितले. या भीतीपोटीच सदर तरुणीने आत्महत्या केली असावी किंवा पोलिसांच्या टॉर्चरमुळे आत्महत्या केली असावी असा संशयही या निमित्ताने व्यक्त केला जात आहे. दरम्यान आत्महत्या घटनेच्या प्रकारानंतर संबंधित अधिकाऱ्यांकडून तिच्या पालकांना, नातेवाईकांना कळवण्यात आले. तिचे आई वडील यांच्यासह असंख्य नातेवाईक धुळे जिल्हा कारागृहाच्या बाहेर जमा झाले. त्यांनी एकच आक्रोश केला, हंबरडा फोडला आणि पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, कारागृहाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, आमची मुलगी तुमच्या ताब्यात होती, तिने आत्महत्या केलीच कशी, तिचा घातपात केला असावा असा संशय करून त्यांनी आरोप व्यक्त केले. या संदर्भात त्यांनी तिच्या तरुणीचा पार्थिव देह घेण्यास नकार दिला. मात्र वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तसेच न्यायमूर्तींनी त्यांना आश्वासन दिले की या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल आणि संबंधित दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतरही तिच्या नातेवाईकांनी ऐकले नाही. अखेर इन कॅमेरा तसेच न्यायमूर्तींच्या उपस्थितीत तिचे शवविच्छेदन करण्यात आले. न्यायमूर्ती प्रवीण सांगळे आणि न्यायमूर्ती माधुरी चौधरी यांच्यासह 5 डॉक्टरांच्या पथकाने इन कॅमेरा शवविच्छेदन केले. या शवविच्छेदनाचा अहवाल येईलच, त्यानुसार पुढील कारवाई चालेलच. मात्र आमची मुलगी ही तुमच्या ताब्यात होती, तिने आत्महत्या केली कशी, अशा पद्धतीचे अनेक आरोप तिच्या पालकांनी केले आहेत. अधिकाऱ्यांवर त्यांनी काय काय आरोप केले हे आता आपण पाहूया.
बोला ना जीजाजी, क्या हुआ आता?
बोला.
त्या दिवशी सकाळी ते आले, घेऊन गेले.
2 मिनिट.
मुलीला सकाळी घेऊन गेले घरून.
7 वाजता.
बुधवार ना?
7 बजे.
बुधवारी सकाळी 7 वाजता प्रकाश पाटील घेऊन गेले. हा, मला
आम्हाला काही बोलू दिलं नाही.
थांबा थांबा.
LCBला बोलवलं, दिवसभर बसून ठेवलं. मला संध्याकाळपर्यंत त्यांनी काही सांगितलं नाही. पूर्ण तयारी केली. त्याच्यानंतर कोर्ट संध्याची माझ्याकडून सही घेऊन टाकली. हा, मी करत नव्हता, वाचू पण दिलं नाही, डायरेक्ट जबरदस्ती साईन घेतली. त्याच्यानंतर मग ते सिव्हिलला घेऊन गेले. सिव्हिलला घेऊन गेल्यानंतर मग सिव्हिलला नाही, सॉरी, माझ्या लक्षात येत नाही.
कस्टडी में लेके गए ना उसको.
हा, आपलं कोर्टला घेऊन गेले. कोर्टात मी तिची पीसी मागितली. पीसी मागितल्यानंतर आम्हाला तो भेटू देत नव्हते. मग कसं तर आम्ही तिची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर
प्रकाश पाटीलने दोन बेल्ट मारले तिला.
मुलगी सांगत होती की मला प्रकाश पाटीलने मारलंय. मग मुलगी बोलली की मी लेडीज आहे, मला लेडीजने मारलं, मला जेंट्सने का मारलं म्हणे. मग तेव्हा परत कोणी एक मॅडमने तिला मारलं म्हणे, तू म्हणे म्हणे माझ्यावर तर
तुला 8 दिवस तुला ती
तुझ्यावरती सगळे गुन्हे टाकतो म्हणे मी, असे बोलले ते. त्याच्यामुळे तिला जास्त डिप्रेशनमध्ये आणलं. हा, त्याच्यानंतर एका लेडीजने पण तिला आझादनगर पोलीस स्टेशनला मारलं.
म्हणे असे कोणते
हा, आझादनगर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी होते, ती तारीख पण सांगतो मी तुम्हाला. ते कर्मचारी लोकांना लोक
तुमची मागणी काय आता?
काही विषय नाही.
मोबाईल मध्ये कोणते
फक्त तिच्यावर काय याने कलम लावून, प्रकाश पाटीलने काय कलम लावून तिला
एकच जण, एकच जण.
सुटणार नाही असं नाही काय नाही. ती अल्पवयीन मुलगी, तिने आता तिने केलं काही तर करून तिला टांगून दिली ते त्यांना.
ना, मी कोशिश करत होती ना बाहेरून तिला सोडायला, मी सर्व करत होती तिच्यासाठी. मी काल पण आली, वकिलांनी मला तिचं ते काय ते रिपोर्ट आला नाही, या प्रकाश पाटील रिपोर्ट दिला नाही, तिचा आला आणि तिला धमकावलं. त्या दिवशी इथं हिचे कॅमेरे चेक करा तुम्ही. त्या दिवशी म्हणे तू जर जेवण करणार नाही, मी 8 दिवस रिपोर्ट देणार नाही तुला, आणि जे मागचे जेवढे गुन्हे म्हणे दुसऱ्या पोरगीचे ते पण तुझ्यावर टाकतो म्हणे मी म्हणे. जे सर्व गुन्हे म्हणे सर्व मागचे जेवढे आहे, तेवढी ती दुसरी पोरीने केलेले ते बी तुझ्या नावावर टाकतो म्हणे मी म्हणे. माझ्याकडे तुझे व्हिडिओ आहेत. मग ते व्हिडिओ मी मागत होती, ते व्हिडिओ दिले नाही ना मला प्रकाश पाटीलने. आता त्याला मला व्हिडिओ द्या मला, तेव्हा मी तुझ्याकडनं तू काय करायचं ते करते मला.
धुळे जिल्हा कारागृहात सदर तरुणीने केलेल्या आत्महत्या प्रकरणी जिल्हा कारागृहाचे अधीक्षक एकनाथ शिंदे काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमाग बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन, धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
जगभरात सायबर क्राईम दिवसेंदिवस वाढत आहे. मोबाईल हाताळताना प्रत्येक नागरिकाने, तरुण पोरांनी काळजी घेतली पाहिजे. मोबाईलचा जसा फायदा आहे, सोशल मीडियाचा जसा फायदा आहे, तसाच गैरवापर करणाऱ्यांची संख्या देखील फार मोठी आहे. सायबर क्राईम करणारे टोळी ही नेहमीच कार्यरत असते. ते आपले शिकार हेरत असतात. ज्यांच्या अकाउंटमध्ये जास्त पैसे अशा व्यक्तींना देखील हे शोधत असते, जेणेकरून आपल्याला पैसा कसा मिळवता येईल हा दृष्टिकोन समोर ठेवून ही टोळी आपले शिकार शोधत असतात. या टोळीच्या आमिषाला आंबट शौकीन लोक बळी पडतात. तेव्हा मोबाईल वापरताना प्रत्येकाने काळजी घ्यावी, अन्यथा सायबर क्राईम घडत राहणार, पोलीस तपास सुरूच राहणार आणि अनेकांचा या सायबर क्राईममध्ये बळी दिला जात राहणार. हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. या प्रकरणाचाही तपास पुढे चालू आहे. तो तपास पूर्ण होईलच, योग्य ती कारवाई देखील होईलच. मात्र प्रत्येक नागरिकाने सोशल मीडियाचा वापर करताना काळजी घ्यावी, एवढेच या घटनेवरून शिकायला मिळते. धन्यवाद.